सभापती झाल्याच्या नंतर मला वाटलं प्रयत्न करायला काय हरकत नाही आणि म्हणून मी आराखडा तयार केला. हाय पॉवर कमिटीची मीटिंग बोलवली, कन्सल्टंट नेमला, आर्किटेक्चर नेमला, PWD ला निर्देश दिले, माझ्या अधिकार कक्षेत दिले. पण मी सातत्यानं माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर हे घालत होतो. मला वाटलंच नव्हतं मी जेवढा प्रस्ताव देईल, हाय पॉवर कमिटीने सांगितलं की 681 कोटीला मान्यता दिलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयाचे निर्देश आहेत. ज्यावेळेस संपूर्ण मंत्रिमंडळ चोंडीत बसला, शिखर समितीचं चोंडीमध्ये बसली, त्यावेळेस फायनान्स आणि प्लॅनिंगच्या सेक्रेटरीने सांगितलं, लाडक्या बहिणीमुळं आपल्या तिजोरीची अवस्था चांगली नाही. पण माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले, आपण हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांसाठी करतोय, त्यांचं या देशावरती 300 वर्ष कर्ज आहे आणि म्हणून काही परिस्थिती असली तरी जेवढा प्रस्ताव दिला तेवढ्या प्रस्तावाला मान्यता द्या. 681 कोटी रुपयाला मान्यता दिली. टाळ्याच्या प्रचंड गजरामध्ये आपण टाळ्या वाजवून माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राज्य सरकारचं स्वागत आणि अभिनंदन करा.